Hello everyone, welcome to my Tech-abhyasika YouTube channel. Friends, मागच्या व्हिडिओमध्ये आपण कॉन्करंट किंवा पॅरलल जॉब बिल्ड या ऑप्शनबद्दल पाहिलं होतं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे की रिट्राय काउंटबद्दल, की हा काय ऑप्शन आहे आणि हा या ऑप्शनला केव्हा यूज केला जातो. तर रिट्राय काउंट म्हणजे जसं एखादी जॉब रन करतो आणि त्यामध्ये त्या जॉबला कोड नाही मिळाला तर डायरेक्ट फेल्ड म्हणून शो करतो. परंतु असं काही ऑप्शन आहे का आपल्याजवळ की तो एक वेळा जॉब रन झालं आणि त्याला पहिल्यांदा कोड नाही मिळालं काही कारणामुळे, तर तो पुन्हा जॉब रन झालं पाहिजे. या म्हणजे 2-3 वेळा प्रयत्न केला पाहिजे कोड रन करण्यासाठी. यासाठी आपल्याजवळ एक ऑप्शन आहे रिट्राय काउंटचं. तर कसं यूज करतो रिट्राय काउंटला, तर तो या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. यासाठी न्यू ॲटमवर क्लिक करणार, न्यू ॲटमला जॉब देणार, जॉबला एक नाव देणार, डेमो रिट्राय जॉब. हा पण फ्रीस्टाईल प्रोजेक्ट राहणार, तर फ्रीस्टाईल प्रोजेक्ट सिलेक्ट करणार आणि ओकेवर क्लिक करणार. यामध्ये सपोज हा गिट प्रोजेक्ट आहे आणि यामध्ये गिट प्रोजेक्ट आहे म्हणून समजून घ्या आणि गिटला सिलेक्ट करणार.
यामध्ये गिटहब URL द्यावं लागेल, तर गिटहबमध्ये जाऊन URL copy करणार, URL copy करणार आणि रेपॉजिटरी URLमध्ये URL paste करणार, पण यामध्ये URL चुकीचे देणार. त्या URLमध्ये काही चेंजेस करून की हा जॉब फेल झाला पाहिजे, यासाठी मी URL चुकीचे देणार. आता यामध्ये अप्लाय अँड सेव्हवर क्लिक करणार. आता जॉबला बिल्ड करणार. बिल्ड करण्यासाठी बिल्ड नाववर क्लिक करणार. तर यामध्ये फर्स्ट जॉब बिल्ड झालेला आहे, पण तो फेल झालेला आहे, शो होत आहे. तर फर्स्ट जॉबवर क्लिक करणार. कॉन्सोल आउटपुटवर क्लिक करणार. तर यामध्ये पहा फर्स्ट जॉब फेल झालेला आहे, यामध्ये एरर आलेला आहे. तर पुन्हा कॉन्फिगर करणार, बघा फेल शो होत आहे. ठीक आहे, आता पुन्हा कॉन्फिगर करणार. कॉन्फिगर करण्यासाठी डेमो रिट्राय जॉबवर क्लिक करणार. आता यामध्ये पुन्हा कॉन्फिगर करण्यासाठी कॉन्फिगरवर क्लिक करणार. आता फर्स्ट वेळा गेला तर डायरेक्ट फेल होत आहे जॉब. ठीक आहे, तर आता आपण रिट्राय काउंटचं ऑप्शन यूज करणार यामध्ये. यासाठी पुन्हा कॉन्फिगर करणार, कॉन्फिगरवर क्लिक करणार. यासाठी तर यामध्ये ॲडव्हान्सवर क्लिक करणार आणि यामध्ये रिट्राय काउंट ऑप्शन सिलेक्ट करणार आणि यामध्ये आपण 0 दिला, यामध्ये 3 वेळा मी रिट्राय करणार आहे जॉबला, तर 3 नंबर देत आहे. रिट्राय काउंटला सिलेक्ट केलं, 3 नंबर दिला. आता अप्लाय अँड सेव्हवर क्लिक करणार. आता जॉबला मी पुन्हा बिल्ड करणार, बिल्ड नाववर क्लिक करणार यासाठी. तर सेकंड नंबरचा जॉब बिल्ड झालेला आहे पण फेल शो होत आहे, तर त्यावर क्लिक करणार. आता याच्या कॉन्सोल आउटपुटमध्ये पहा, यामध्ये 3 नंबर दिलं होतं रिट्राय काउंटला, तर 3 वेळा जॉब यामध्ये बिल्ड झालेला आहे. 3 वेळा जॉब रन केलं पण परंतु याला कोड नाही मिळाल्यामुळे यांनी लास्टमध्ये यांनी फेल्ड शो केलेला आहे, बघू शकता यामध्ये. ठीक आहे, तर याला 3 वेळा यांनी जॉबला रन केलं परंतु याला कोड न मिळाल्यामुळे यांनी डायरेक्ट फेल शो करून दिला. पहिले काय होतं ते एक वेळा डायरेक्ट फेल शो करत होतं, एक वेळा कोड नाही मिळाल्यामुळे, पण 3 नंबर दिल्यामुळे यामध्ये आता डायरेक्ट आपल्याला 3 वेळा कोडला रन करणार, अगर त्याला नाही मिळत आहे कोड तर मग त्यानंतर तो फेल शो करत आहे. म्हणजे जॉबला रिट्राय करताय म्हणजे पुन्हा पुन्हा रन करून पाहत आहे. आता डेमो रिट्राय जॉबवर क्लिक करणार, परंतु याला कोड न मिळाल्यामुळे फेल शो केलं. यामध्ये आता कॉन्फिगरवर क्लिक करणार. तर बघा यामध्ये आपण गिटहबचे URL चुकीचे दिलं आहे काही कारणामुळे, तर याला कोड नाही मिळत आहे. पहिली कंडिशन यामध्ये पहिलं चुकीचं URL चुकीचं दिलं आहे. दुसरं होऊ शकतं की जेनकिन्स सर्व्हर गिटहबसोबत कनेक्ट न होत आहे किंवा काही इंटरनेट इश्यू आहे. तर अशा वेळी जेनकिन्समध्ये काय होतं की जेनकिन्समध्ये जॉब डायरेक्टली फेल होत होतो, परंतु यामध्ये रिट्राय काउंट 3 दिला आहे, तर हा जॉब काय करणार की हा 3 वेळा ट्राय करणार जॉबला रन करण्यासाठी. पहिले एक वेळामध्ये जॉब फेल शो होत होतं तर त्याला कोड नाही मिळालं, तर परंतु आता 3 वेळा ट्राय करणार जॉबला रन करण्याचे. रिट्राय काउंट बद्दल याची माहिती पाहू शकता. बघा रिट्राय काउंटची माहिती बघायची असेल तर त्या क्वेश्चन मार्कवर क्लिक करायचं, क्लिक करणार तर बघा यामध्ये आपल्याला माहिती शो होणार. तर यामध्ये 10 सेकंदचं डिले होते जॉबला रिट्राय करण्यासाठी.
10 सेकंदचे रिट्राय पिरियड असतो, त्यामध्ये 3 वेळा तो एक रिट्राय पिरियड असतो 10 सेकंदाचा, त्यामध्ये तो टाईम घेऊन पुन्हा एक वेळा जॉबला रन करणार. तर या पद्धतीने म्हणजे 10-10 सेकंदच्या 3 वेळा त्यांनी ड्युरेशन घेऊन जॉब रन केलं, परंतु त्याला कोड न मिळाल्यामुळे त्यांनी कोडला फेल शो केलं. आता मागे येण्यासाठी डेमो रिट्राय जॉबवर क्लिक करणार. यामध्ये फर्स्ट बिल्डवर क्लिक करणार. तर याच्या आउटपुटमध्ये बघा की यामध्ये फर्स्ट वेळा जॉबला बिल्ड रन केलं, ट्राय केलं, बट जॉबला रन करण्याचा प्रयत्न केला, परंतु याला कोड नाही मिळाल्यामुळे यांनी जॉब फेल शो केला. ठीक आहे, हा फर्स्ट वेळा रन केलं तेव्हा. आता पुन्हा डेमो रिट्राय जॉबवर क्लिक करणार आणि सेकंड आउटपुट पण पाहणार. तर यामध्ये सेकंड आउटपुटवर क्लिक करणार, बिल्डवर. तर आता याच्या आउटपुट पहा. तर याच्या आउटपुटमध्ये आपल्याला फर्स्ट वेळा जॉबला रन केलं तर फेल झालं, 10 सेकंदच्या नंतर पुन्हा जॉबला 10 सेकंद नंतर पुन्हा जॉबला रन केलं तरी त्याला कोड नाही मिळालं. त्यानंतर पुन्हा 10 सेकंदच्या रिट्राय काउंट केलं, जॉब रन करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याला कोड नाही मिळालं. तर यांनी 3 वेळा प्रयत्न केला, परंतु याला कोड न मिळाल्यामुळे यांनी जॉब फेल शो करून दिला. तर या पद्धतीने आपण कोडला डिफाईन करू शकतो रिट्राय काउंटचा यूज करून. एक वेळा फेल होण्यापेक्षा 3 वेळा ट्राय करणार आणि नाही मिळालं तेव्हाच तो फेल शो करणार. हा खूप आपल्यासाठी खूप चांगला ऑप्शन आहे यूज करण्यासाठी. तर आता याला समजलं असेल की आपल्याला कोड नाही मिळाला आहे तर रिट्राय करून सुद्धा तर या जॉबला फेल शो केला आहे. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. Bye bye.